काही दिवसांच्या विश्रांतीनंतर शहर आणि जिल्ह्यात पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली आहे.
काही दिवसांच्या विश्रांतीनंतर सोलापूर शहर, जिल्हा तसंच राज्यात सर्वत्र दमदार पावसानं पुनरागमन केल्याचं दिसून आलं. हवामान विभागानं वर्तवलेला पावसाचा अंदाज यामुळं खरा ठरला. रविवारी सकाळपासूनच कधी रिमझिम, कधी संततधार तर कधी जोरदार पाऊस शहरामध्ये पडत होता. रविवारी पहाटेपासूनच सुरू झालेला पाऊस हा रात्री उशिरापर्यंत तसंच सोमवारी दिवसभर देखील सुरूच होता. त्यामुळं रविवारी आणि सोमवारी दोन्ही दिवस सूर्यदर्शन झालंच नाही. रविवारची सुट्टी तसंच सप्टेंबर महिन्याचा पहिला दिवस सोलापूरकरांना घरात बसूनच घालवावा लागला. तसंच हवामान विभागानं रविवारी येलो अलर्ट दिला होता. या अंदाजानुसार पाऊस तर पडला. यासोबतच सोमवारी दोन सप्टेंबर रोजी देखील येलो अलर्ट देण्यात आला होता. त्यामुळं या दिवशी देखील जोरदार पाऊस सोलापूरकरांना अनुभवता आला. या पावसामुळं शहर आणि परिसरामध्ये हवेमध्ये मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झालाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये पुढचे चार दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसाची तीव्रता साधारणपणे चार सप्टेंबरपासून कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळं आता येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सोलापूरकरांना सलग संततधार तसंच मुसळधार पाऊस अनुभवता येणारच आहे. परंतु येणाऱ्या दिवसांमध्ये सूर्यदर्शन होणार की नाही हा देखील एक प्रश्नच आहे.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे पी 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 कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे, श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे, बसवनगर, न्यू विडी घरकुल कुंभारी येथे, अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.